आणि 23 दिवसाआड असणारं पाणी हे आज चौथ्या दिवसानंतर येत आहे. तर त्या योजनेमध्ये आपण 5 नंबर तलाव पूर्ण केलेला आहे. आणि आता ज्या पद्धतीने कोपरगाव शहर झपाट्याने वाढतंय, तर त्याच्यामध्ये 1 ते 4 तलाव जे त्या योजनेमध्ये होते ते आम्ही मागे ठेवलेले, कारण त्याच्यामध्ये फक्त कागद टाकणे, गाळ काढणे एवढंच काम त्यामध्ये होतं. आता 3 नंबर आणि 4 नंबर तलाव तो कॉन्क्रीटचा करण्याचा आमचा प्रस्ताव आहे आणि 1 नंबर आणि 2 नंबर तलाव जो आहे त्यामध्ये सोलर पॉवर प्लांट त्या ठिकाणी आम्हाला उभारायचा आहे. आणि जर गरज पडली तर सहाव्या तलावाची जमीन घेण्यासाठी सुद्धा आम्हाला त्या ठिकाणी अनुदान लागणार आहे. ते एक महत्त्वाची योजना आपण त्या ठिकाणी केलेली आहे. भुयारी गटरची योजना आपण मला त्या ठिकाणी मंजूर करून दिली, त्याचं काम पुढच्या महिन्याभरामध्ये चालू करायचं आहे. त्याचबरोबर मला भूमिगत वीज वाहिन्या देखील त्या ठिकाणी करायच्या आहे, तर ती देखील योजना आपण त्या ठिकाणी मंजूर करून द्यावी अशी आग्रही मागणी आपल्याकडे त्या ठिकाणी करतो. शहरामध्ये दोन ठिकाणी व्यापारी संकुल उभारण्यासाठी शासनाच्या जागा आहेत, त्या ठिकाणी बीओटी तत्वावर म्हणजे पंचायत समितीचे क्वार्टर्स असतील किंवा पशुसंवर्धनचं दवाखाना आहे, त्या ठिकाणी शासकीय जमिनीवर व्यापारी संकुल उभारण्यासाठी बीओटी तत्वावर त्या ठिकाणी शासनाकडनं परवानगी मिळावी. अजून भरपूर संकल्पना आहे. कुंभमेळ्याच्या माध्यमातून घाटाचं सुशोभीकरण असेल, गोदावरी नदीचं सुशोभीकरण, हे देखील कामं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. तसेच जी हॅम 3 योजना आता त्या ठिकाणी येणार आहे, तर त्याच्यामध्ये 60 किलोमीटरचे रस्ते मी सुचवलेले, तर माझी मागणी आहे तेवढे 60चे 60 किलोमीटर मला आपण द्यावे, एवढ्या मागण्या आपण त्या ठिकाणी पूर्ण कराव्या, एवढी मागणी करून मी माझं भाषण या ठिकाणी थांबवतो. धन्यवाद.